थांब थांब, खाली येऊ दे, खाली येऊ दे.
ये ये ये.
आणि खाली आणि खाली.
हाऊर आपल्याला व्हिडिओ मध्ये पाहायला मिळतोय. वा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इकडे बघू शकताय पाऊस भरला आहे. तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे, आपल्या कोकणामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे मेमध्येच आणि बहुतेक लोकांनी पेरणी केली पण आहे. तर आमच्याकडे पेरणी जास्त जणांनी कोणी केली नाही आहे, कारण या पावसाचा काय भरोसा नाही. पण फोडीला तर चालू केलं आहे, म्हणजे उकळ चालू झाली आता. तर आपण आता जाऊया शेतीकडे. शेतीला सुरुवात झाली आहे आपल्याकडे, तर बघायला जाऊया कशा प्रकारे आपलं नांगर. पहिली जी आम्ही बैलांनी नांगरणी करायचो ती माझ्या तर खूप वेगळीच होती. आता मशनी आल्या, तर बहुतेक लोक मशनीनीच करतात नांगरणी वगैरे. तर आता आपण चाललो आहे तिकडे, तर जाऊया कशा प्रकारे करतात ती तुम्ही पण बघाल. तुम्ही काय बघितलाच असाल बहुतेक व्हिडिओ, पण मी देखील एक दाखवण्याचा प्रयत्न करतो. जाऊया आपण आता तिकडे. इकडे बांधकामाचं काम चालू आहे आपल्या दिन्यादादाचं. ते जाताना आपला आप्पा नाचून दाखवतोय मस्तपैकी.
बाबू
इकडे बांध चाललाय घालायचा,
बांध चालू आहे. हे चार पाच कामगार आहेत माझ्याकडे.
पाऊस चालू आहे आपले.
पाऊस चालू आहे, पाऊस दुपारी लवकर येऊन
दिन्यादा किती किती रुपये मजुरी घेतोस?
सहाशे रुपये
सहाशे रुपये रोज आपली मजुरी आहे आणि जेवण आणि एक क्वार्टर पण लागती म्हणतोय.
एक जेवण, एक क्वार्टर दुपारची संध्याकाळी.
<laughs> क्वार्टर शिवाय काम नाही.
क्वार्टर बाबा पहिली.
हा आपला प्रसाद दादा आणि समित तावडे आत्ता आहेत.
हा इकडे आहे.
हा पाऊस थोडा कमी आहे तर बांधकाम वगैरे करून घेतात. आता सगळेजण पावसातूनच आपली आपली कामं आटपतायत.
हा पाऊस
बहुतेक जणांची लाकडं पण भिजली. लाकडं खरं म्हणजे मे महिन्यात आतमध्ये घेतात सगळे लोक, पण अचानक पाऊस आला, जसं की कामं राहिलेच सगळ्यांची. तर आपण जाऊया आता तिकडे, नांगरणी चालू आहे तिकडे. पाणी पण चालू झालं आहे आपल्याकडे छोट्या छोट्या व्हाळ्यांना. इकडे थोडीफार नांगरणी केली आहे, ते पाहू शकताय. पण बहुतेक तरवे तर मला नाही दिसले कुठे पेरलेले, एक दोघांनीच पेरलेत. तर आपल्याला तिकडे जायचं आहे, तिकडे नांगरणी चालू आहे.
आपला तरवा वगैरे इकडे भाजून ठेवलेला आहे पुंजक्या. या ठिकाणी तरवा पेरतात, भात पेरतात. हे विस्कटून नांगरलं जातं, त्याच्यानंतरला भात पेरतात. तर जाय तिथे जायचं आहे आपल्याला. ह्या मळी ह्या मळीमध्ये आम्ही जास्तीत जास्त मासे मारतो. आत्ता असं म्हणजे पाणी आटलं असणार ते थोडंफार. आता पाऊस दोन तीन दिवस गेला आहे. इकडे बघू शकता इथे पाणी झालं आहे पूर्ण उंबळाट. झऱ्यांचं पाणी इथून येतं आणि पूर्ण व्हाळी आहे तिथून खालती जातं. ओय, सर्वात जास्तीत जास्त मासे आम्ही ह्या मळ्यांमधून मारतो. आंब्याची झाडं दिसतात, आंब्याची झाडं दिसतात पण आंबे दिसत नाहीत. आंबे संपलं सगळं खाऊन खाऊन. आपण तिकडून वरती चालत आलोय. इकडं पेरायचं आहे की तो उकळ चालू आहे. पेरणीला मला वाटत नाही एवढ्या सुरुवात करतील. सहा तारीख नंतरच पेरणीला सुरुवात करतील.
तसं तसं इकडनं हा.
मशीनचे नांगर बदलत आहेत, टायर काढून नांगर लावत आहेत.
पाहिलं.
इकडे उंबराट आहे, पूर्ण पाणी आहे. मासं बिसं चढल्यात काय?
आहेत आहेत.
तर मासा एकतरी दिसेल, बघूया. ओ भाऊजी आहेत, हाय दे हायत. दिसतात मासे आपल्याला, भरपूर मासे आहेत.
तुमच्यासाठी राखून ठेवले.
हे काय मासे इकडे आडवा जो एक दोन चार धरूया थांब. पागरा नाही होत. अरे मोठा आहेत मेला, मळे बिळे आहेत, मळी आहेत आणि पातक्या पण आहेत, दांडक्या पण आहेत. हा बघ, हे बघ इकडे मळी आहेत. आत गेलो दोन तीन आता. हा बघ, हा बघ, हा बघ.
आता पण मोठा माळी गेला.
त्याच्या वड धड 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 धड. अरे वा च्या मायला, एका फटक्यात चालू झालेलं आहे आपली मशीन, पॉवर ट्रेलर. आपल्या बैलांपेक्षा काम सोपं होतं, पण जी बैलांनी नांगरण्यात मजा आहे ती या मशीनमध्ये मजा नाही. मी तर शेती केली आहे दोन तीन वर्ष, ती बैलांनीच केली आहे. मशीननी मी एकही वर्ष शेती नाही केली. त्याच्यानंतर आमची शेती काय बंदच झाली.
लांब नाही केला आम्ही. तू मोमोला ठेव. किरवी भेटली आपल्याला. काय दिसते आहे काय ती? गावात आल्यापासून पहिली किरवी मस्तपैकी. आता विक्रांनी नांगरलेले किरवी. बाबू तू पकडलास ना किरवी? हे घे. आईचं पळतो, घाबरतो. हे बघ काय नाही त्याला, चावत नाही. पकड. तर किरवी सोडून देतोय कारण एकटीच किरवी आहे. पाण्यात सोड द्या, जाऊ दे.
मोठे नंतर भेटेल.
हा नंतर आपल्यालाच भेटायचं. पंधरा मिनिटामध्ये पूर्ण मळी नांगरून होईल, जास्त वेळ लागत नाही मशीनी नांगरायला. तसं पूर्ण ऊन पडलं आता, पावसाचा जरा पण कुठे दिसत नाही. मी तर पावसाची वाट बघतोय पण पाऊसच येत नाही. काल पण रात्री पडला पाऊस, पण आता सकाळपासून तर गायबच झालाय. असे भेटतात एक एक. कुठे गेला?
दुसरी अंदाज
अरे तियान कापलेली तियांचा कापलेली बांधा.
जा बाबू बॅ बॉटल घेऊन ये ती.
अरे माझ्या हातात नाही द्यायचा.
<laughs> दोन मासे भेटलात आपल्यास.
पण आहे त्या डबऱ्यात पण आहे. पाणी कमी झालं ना.
आपल्याला मासा दिसला इथं, विक्रांत पकडतोय, बघूया भेटताय काय. पकडलास काय कधी? भेटला भेटला. वा पितकू भेटलं, पितकू. मी पण स्वतः याला घे, याला घे रिकू. आला वर. काय काय
वयता वयता वयता
<laughs> किती भेटले रे? कुठं आहे डबा? डबा आपल्याला किती चार पाच मासे भेटले आहेत. आज मस्त कालवान होणार आहे, कालवान.
वरनं खाली आण पिटडी. ए हबा हबा हबा, आकाश मोठा आला. हबघ आकाश,
अरे याला इकडे पण मोठा.
हा हा मोठा आला. हबघ ना, हबा हबघ.
थांब थांब थांब, येऊ दे, खाली येऊ दे. गेला. अरे मोठा मासा भेटला रे. ऐसो गेला, ऐसो. अरे गेला रांडीच्या.
मी आला जो.
ये. हब हब हब.
थांब थांब, खाली येऊ दे, खाली येऊ दे.
ये ये ये.
आणि खाली आण, खाली आण त्याला.
बॉटल काय ठेवला?
थांब थांब.
हे तो बघ, तिकडं. हे रे.
अरे हातात आलेला गेला.
परत थांब, त्याला पाटणं पकडलं तरी.
बाबा आला मोठा गाडी आला. अगो हे बघ दोन आले. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
पिटीत घेऊन ये शाप.
थांब, येऊ दे येऊ दे, थांब थांब.
जो खाली गेला.
बाबा गेला तू तुझ्या आतनं खाली गेला.
हो गेला मडी.
गेला गेला.
कुठं आहे?
हबाला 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 हबाला.
आवा भेटला.
भेटला काय?
अरे नाही, गायब होतात. आयला एक मासा पकडू शकत नाही.
येतो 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 येतो. पोपट आबा, पोपट आबा, पोपट आबा, आबा, आबा.
ए आला, ये ये ये. बघा, सोडणार नाही त्याला. बघा
फ्लाय दाखव, मोठा आहे.
हातान मासे पकडायची मजाच वेगळी.
पोपट इथनं रापत आहे.
आईचं मोठा चालला.
म्हटली ती काय बोल.
ए बॉटल कुठं आहे?
त्यातलं बाहेर किती आले ते पहिले बघ.
हातात तरी घ्या बाबू, हातात.
हा मासा बाहेर पडलाय.
जागा कमी झाली पाणी.
हे मासे आम्ही विहिरीत सोडणार आहे. हे काय खाणार वगैरे नाही, विहिरीत सोडायच्यात मासे सगळे.
हा कुठला पीस आहे?
ना मळीमध्ये वा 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 गेला वाटतं, भेटला तुला इथं दिसेल जाताना मासा.
ना इकडेच आहे, खाली आहे.
वरून खाली उतरत आहे त्या डबक्यातून. हे पूर्ण उंबाडाचं पाणी आहे वरती. हे बघा इकडे किती मासे आहेत. मगाशी पण दाखवले होते मी, आता खदूळ पाणी झालं तर दिसणार नाही तेवढे. तर मित्रांनो पाऊस भरतोय आता, मी पण पावसाचीच वाट बघतोय. पावसामध्ये खूप मजा आहे व्हिडिओ बघायला. शकताय पूर्ण पाऊस भरलाय, मळब आलाय वरतून. इकडे आपली नांगरणी चालू आहे आणि हे पाणी आहे पूर्ण झऱ्यांचं, वरतून झरे आहेत ते खालती पाणी वाहत येते झऱ्यांचं.
पण मासे आहेत.
पावसाला सुरुवात झाली, मोठे मोठे ठिपके पडतात बघा इकडे. वा आला पाऊस रे, मस्तपैकी पाऊस पडतोय. पण जोरात पाऊस आला तर मोबाईल भिजणार आहेत आमचे. विक्रांत खाता पावसात भिजायची मजा, हे मजा घेतात पावसात भिजायची दोघं. आम्ही कायच आणलेला नाही, आम्ही पावसात व्हिडिओ करतो. एवढं जुगाड बघा काय केलेला आहे तू पानांचा.
ए हे बघ,
मोबाईलची वाट लागली आहे आमच्या.
ए आकाश हे बघ,
छत्री पण नाही आहे.
छोटी छोटी पोरं मजा मारतात तिकडे.
ए हम है, ये हमारा मोबाइल है और ये जोर से बारिश हो रही है और हमने छाता भी नहीं लाया.
अरे
बच्चे भीग रहे हैं बारिश में.
<laughs> अच्छे बारिश में मजा कर रहे.
अरे कोळंबी चालू आहे आमची, बघा इकडे काय ते
यो
वर सायाची पानं आहेत, हे आम्ही आहेत आणि हा पाऊस आहे.
अरे अरे अंडीला खरोखर तुला आपडलं.
इकडे बघ, ती नांगरणी चालू असतानाच मध्येच पाऊस आलाय, त्याच्यामुळे आज नांगरणी थांबली आहे कारण चिखल होईल. पण मजा घ्यायला खूप मजा येते, फुल मजा फुल धमाल पावसामध्ये. मी आलो आणि पावसाचीच वाट बघत होतो, पण पाऊस आला. तर आपण भिजूया, मजा करूया.
मला वाटत होतं नाही येणार.
एवढा मोठा पाऊस पडलाय की व्हाळीमध्ये हाऊर आलाय आपल्या छोटासा.
आवाज येतोय तुला, बोललो त्याला बघ कसला आलाय ते, वाळीच मजबूत आलाय.
हे बघा पाणी मोठं आलं आता, एक थोडं थोडं पाणी वाढत जाणार आहे.
खदू खदू पाणी आत्ताच यायला सुरुवात झाली आहे बघा, इकडे बघू शकताय मस्त. व्हिडिओ पावसामुळे काही व्यवस्थित बनवायला मिळाला नाही. खूप मस्त वाटतंय पावसामध्ये. काल पूर्ण दिवस पाऊसच नाही पडला, थोडासा लागला होता सकाळी आणि तेव्हापासून आत्ता पडलाय पाऊस. काल काय मी नव्हतो, आजच आलो सकाळी. इकडे बघू शकताय पूर्ण पाणी पाणी झालंय. नांगरणी पण थांबली आहे त्याच्यामुळे. आला! अरे मोठा आला, अरे हवा आत्ताच येत आहे, अरे येताय येताय. हा बघा हाऊर, हाऊर आपल्याला व्हिडिओ मध्ये पाहायला मिळतोय. वा, वाढलं पाणी, एका क्षणात पाणी वाढलं. मगाची वाळी सुकी होती, आता पटकन भरली. वा, कसलं पाणी आलं बा पटकन.
दोनशे एक केला. म्हणजे तो
वा भारी, मस्त हाऊर पाहायला मिळाला आपल्याला. पूर्ण पाणी आता खालती वाहायला जाऊन मिळतं. पाऊस पण खतरनाक आलाय. आता आपण घरी निघालोय. दुपारी बघितला जेव्हा ब्लॉग चालू केला तेव्हा खूप ऊन होतं आणि अचानक पाऊस आला. तर आपलं खोरं वगैरे कुदळं वगैरे घेऊन चाललोय. आपली मशीन घ्यायची आहे पहिली वर. ये वर. पाऊस परत आलाय, बघू शकता इकडे. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. अजून भात पेरणी पण झाली नाही आणि चिखलीचा पाऊस लागतोय. खूप मजा आली पावसामध्ये. मासे पण मारलेले थोडेफार, मजा भेटली. मला चढणीचे मासे काय पकडायला मिळाले नाहीत, पण हे छोटे छोटे मासे तरी मिळाले पकडायला. वातावरण पण मस्त झालं एकदम पावसाचं. जास्वंदीचं फुल आहे. तर खूप मजा केली, खूप भिजलो. आता निघालोय घरी. मजा आली. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.